नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नगर परिषद दिग्रसचे संवर्ग अधिकारी व कर्मचारी बेमुदत संपावर. सेवासह जुनी पेन्शन योजना लागू करणे किंवा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना नवीन तात्काळ अंमलबजावणी करणे, तसेच नगर परिषद, नगरपंचायती, राज्य संवर्ग अधिकारी व नगर परिषद, नगरपंचायती आस्थापनेवरील स्थानिक कर्मचाऱ्यांच्या मूलभूत समस्या व मागण्यावर कारवाई करण्याकरिता नगर परिषद दिग्रसचे संवर्ग अधिकारी व कर्मचारी यांचा नगर परिषद दिग्रस समोर बेमुदत संप सुरू आहे. आगामी सण व उत्सव बघता या संपामुळे फटका बसण्याची शक्यता वर्तविण्यात येत असून शासन स्तरावर मागण्याबाबत काय कारवाई होईल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
एकच मिशन, एकच मिशन.
महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना तसेच महाराष्ट्रातील नगरपालिका नप कर्मचारी संघटना यांचे सन्माननीय अध्यक्ष कैलास चव्हाण साहेब तसेच आपले DP Shinde साहेब यांच्या हाकेवरती संपूर्ण महाराष्ट्रातील नगरपालिकांचे संवर्ग अधिकारी तसेच नप कर्मचारी हे 29 ऑगस्ट 2024 पासनं संपावरती उतरले. या संपांची पूर्णपणे महाराष्ट्रभर नगरपालिकांचे कर्मचारी काम बंद आंदोलनाच्या स्वरूपातनी नगरपालिकेच्या हक्काच्या ज्या मागण्या आहेत, जे 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांची NPS, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेची आजपर्यंत नगरपालिकांच्या कर्मचाऱ्यांना त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. त्यांच्या NPSचे सेवार्थ ID सुद्धा तयार करण्यात आलेले नाही आणि त्यांच्या NPSचे जे कॉन्ट्रीब्युशन आहे, जे योगदान आहे, त्यांची समजा अजूनही प्रकारची प्रशासनाला त्याचं जमा झालेले नाही. यांच्या मुख्य मागण्यांसाठी सेवार्थसह जुनी पेन्शनसाठी जे संपात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यांची दखल या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री, जे नगरविकास खात्याचे मंत्रीसुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा आजपर्यंत दखल घेतलेली नाही. तसेच प्रशासनाच्या मागण्यांची या महाराष्ट्र राज्यांच्या मंत्रिमंडळाने दखल घेतलेली नाही आणि कुठल्याही प्रकारचा संवाद साधलेला नाही. त्यामुळे नगरपालिकेच्या संवर्ग अधिकारी संघटना आणि नपकर्मचारी संघटना हे आक्रमकरित्या उद्यापासून अत्यावश्यक सेवा बंद करून या संपात सहभागी होत आहे. आजचा हा संपाचा 8वा दिवस. अशा प्रकारे सगळं संपूर्ण महाराष्ट्रभर उद्या 6 तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावरती प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून नगरपालिकेचे कर्मचारी तसेच संवर्ग अधिकारी हे मुंबईला जात असून संपात सहभागी होत आहे. एकच मिशन, एकच मिशन.
प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे की जे महाराष्ट्र राज्याचे सर्वात संपूर्ण जो भाग आहे तो नागरीकरणाचा 55% भाग आहे आणि नागरीकरणाच्या जे सेवा आहे हे नगरपालिकेचे कर्मचारी आणि संवर्ग अधिकारी हे पुरवत असतात. त्यांच्या ज्या मुख्य मागण्या आहेत, ज्या प्रशासनावरती आर्थिक बोजा न पडता असणाऱ्या मागण्या आहेत, त्या मुख्य मागण्यांकडेच प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे यांचे जनजीवन तसेच त्यांचे कौटुंबिक जीवन हे विस्कळीत झालेले आहे. त्यांच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे. तसं जुनी पेन्शन.
एकच मिशन.
सेवा तसं जुनी पेन्शन.
एकच मिशन, जुनी पेन्शन.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.